Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. तेलंगणाचे मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी गुरुवारी शेतकरी कर्जमाफी योजनेचा शुभारंभ केला. पहिल्या टप्प्यात या योजनेअंतर्गत एक लाख रुपयेपर्यंत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार अठ्ठ्याण्णव कोटी रुपये जमा करण्यात आले. राज्य सचिवालयात आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री ए रेवंत रेड्डी यांनी काही शेतकऱ्यांना धनादेश सुपूर्द केले. मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार अकरा लाख शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी बँकेला सहा हजार अठ्ठ्याण्णव कोटी रुपये देण्यात आले आहे. कृषी कर्जमाफी योजना तीन टप्प्यात पूर्ण केली जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात एक पूर्णांक पाच लाख रुपयापर्यंतचे पीक कर्ज जुलै अखेरीस माफ केले जाईल, तर तिसऱ्या टप्प्यात दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज ऑगस्टमध्ये माफ केले जाईल, असे मुख्यमंत्री यांनी सांगितले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी भाजप मुख्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी लोकसभा निवडणुकीच्या निकालाबाबत नाराजी असलेल्या कार्यकर्त्यांचा उत्साह नरेंद्र मोदी यांनी वाढवला. दुःखी कशाला व्हायचे, आपण खूप चांगले काम केले आहे, आता आपल्याला पुढे जायला हवं, असं नरेंद्र मोदी यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं. तसेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील अनुभव आणि भाजपाच्या संघर्षाची आठवण करून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रयत्न केला. उत्तर प्रदेशातील गोंडा येथे गुरुवारी दुपारी एक मोठा रेल्वे अपघात झाला. चंदीगड येथून आसामला जाणाऱ्या दिब्रुगड एक्सप्रेसचे आठ ते दहा डबे रुळावरून घसरले. या अपघातात चार ते पाच प्रवाशांचा मृत्यू झाला असून अनेक प्रवासी जखमी झाले आहे. या घटनेनंतर उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तातडीने मदत व बचाव कार्याचे आदेश दिले आहे. अपघातानंतर आता चंदीगड दिब्रुगड एक्सप्रेसच्या लोको पायलटने जे सांगितले त्यावरून हा अपघात होता की कट होता असा प्रश्न निर्माण होत आहे. अपघातापूर्वी एका मोठ्या स्फोटाचा आवाज ऐकल्याचा दावा लोको पायलटने केला आहे. त्याच्या या दाव्यामुळे अपघाताचे गांभीर्य वाढले आहे. उत्तर प्रदेश एटीएसचे पथक या अपघाताचा तपास करत आहे. पर्यटनाला चालना देण्यासाठी राज्याचे पर्यटन धोरण दोन हजार चोवीस तयार करण्यात आले आहे. या पर्यटन धोरणाद्वारे राज्यात अंदाजे एक कोटींचे गुंतवणूक, अठरा लाख रोजगार निर्मिती करण्यात येणार आहे. यामध्ये दहा वर्षात पर्यटन स्थळे तसेच पायाभूत सुविधा विकसित करून पर्यटकांचा ओघ दुप्पट करण्याचे उद्दिष्ट आहे, अशी माहिती पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे. डोंबिवलीजवळील खोनी गावात राहणारा योगेश ठोंबरे हा तरुण सीएची परीक्षा पास झाला. गांधीनगरमध्ये त्याची आई भाजी विक्रीचा छोटा व्यवसाय करते. बँकेच्या गांधीनगर शाखेतील एका समारंभात बँकेचे ज्येष्ठ संचालक सी ए जयंत पित्रे यांच्या हस्ते योगेश व त्याच्या आईचा सत्कार करण्यात आला. संचालक मंडळाच्या वतीने पाच हजारचा धनादेश व भेटवस्तू देऊन योगेशला गौरवण्यात आले, तर त्याच्या आईला शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. आपल्या छोटेखानी भाषणात जयंत पित्रे यांनी योगेशचे कौतुक केले व नोकरीच्या मागे न लागता स्वतःची प्रॅक्टिस करावी यासाठी लागणारी सगळी मदत बँक करेल असे सांगितले. अत्यंत कष्टमय जीवन जगून आपल्या मुलाला शिक्षण देणाऱ्या आणि सी ए होण्यासाठी प्रोत्साहन देणाऱ्या आईचेही त्यांनी कौतुक केले. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पोलीस भरतीसाठी ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज भरलेल्या उमेदवारांना ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्याऐवजी S E B C, O B C व खुल्या प्रवर्गाची निवड करावी लागणार आहे. याबाबतचे परिपत्रक प्रशिक्षण व खास पथके विभागाचे अपर पोलीस महासंचालक राजकुमार वटकर यांनी मंगळवारी जारी केले. त्यामुळे पोलीस भरतीचा निकाल लांबणार असून मराठा उमेदवारांना ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ मिळणार नसल्याचे स्पष्ट झाले आहे. राज्य सरकारच्या वतीने शासकीय विभागांमध्ये कंत्राटी भरती करण्यासंदर्भात परिपत्रक काढण्यात आले आहे. या विरोधात मुंबई युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मंत्रालयासमोर राज्य सरकार विरोधात निषेध नोंदवण्यात आला. मुंबई अध्यक्ष अमोल मातेले यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले असून त्यात मोठ्या संख्येने विद्यार्थी युवक उपस्थित होते. पंधरा जुलैपासून महसूल अधिकारी व कर्मचारी हे बेमुदत संपावर गेले असून सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी यांची कपात न करता लागू करण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी बेमुदत संप चालू असून आज त्याचा चौथा दिवस चालू असून शासन स्तरावरून हे आंदोलन थांबवण्यासाठी कोणतीही प्रक्रिया सुरू झाली नसल्याने महसूल कर्मचारी व अधिकारी यांनी सांगितले आहे. त्यामुळे शासनाने योग्य वेळी आमची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळात महसूल कर्मचाऱ्यांची ताकद कळेल असे राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे कार्याध्यक्ष लक्ष्मण नरमवार यांनी आंदोलनादरम्यान स्पष्ट केले. पंढरपूर शहरामध्ये सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी सोहळा संपन्न झाला. आषाढी यात्रा कालावधीत पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी देश विदेशातून व संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले होते. जिल्हाधिकारी व पंढरपूर नगर परिषदेचे प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी यांनी यात्रा संपण्याच्या मार्गावर असताना पंढरपूर शहर लवकरात लवकर स्वच्छ होण्याच्या दृष्टीने विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात यावी असे सूचना दिल्या होत्या. त्यानुसार युद्धपातळीवर विशेष स्वच्छता मोहीम हाती घेतली.
सध्या मुंबईसह राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. दरम्यान आजही हवामान विभागाने राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. दरम्यान मुंबईसह राज्यातील ठाणे, पालघर, पुणे आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांसह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर आणि ahmednagar या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.